नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करणार आहे. मित्रांनो, प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं घर असावं, घराकरता जागा असावी आणि विविध शेतजमीन असेल किंवा जमीन आपण आपल्या नावे करत ही असतो. परंतु ह्याच जमिनी नावे करत असताना आपण काही कायदेशीर गोष्टी तपासत नाही, यामुळे आपल्याला याचा खूप मोठा त्रास होऊ शकतो. याचंच उदाहरण म्हणजे आता महाराष्ट्रातील गेल्या 5 वर्षातील दस्त नोंदणी ह्या तपासल्या जाणार आहे. शेतजमिनींचे व्यवहार असो, NA जमिनींचे व्यवहार असो, गुंठेचे व्यवहार असो किंवा तुकडेबंदीचे व्यवहार असो, हे सर्व व्यवहार तपासले जाणार असून ज्या काही दस्त नोंदण्या आहेत ज्या अनधिकृतरित्या केलेल्या आहेत किंवा कोणतेही व्यवस्थित कागदपत्रे न देता ज्या दस्त नोंदणी केल्या गेलेल्या आहेत त्या दस्त नोंदणी आता रद्द केल्या जाणार आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, दस्तऐवजाचे बनावटीकरण करून आकृषक परवानगी देण्याच्या प्रकाराबाबत विभागीय आयुक्त मधुकर राजेंद्र अर्दड यांनी नुकतेच आढावा घेतला आहे. त्यानंतर दस्त नोंदणी विभागाकडे 15 ऑगस्ट 2019 पासून प्राधिकरण कार्यक्षेत्रातील नोंदणीकृत दस्तऐवजांची कायदेशीर सत्यता तपासून अहवाल सादर करण्याचे निर्देश हे त्यांनी दिले आहेत. अर्दड म्हणाले की महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कार्यालयासह संबंधित यंत्रणांनी दस्तऐवजांचे बनावटीकरण करून अकृषक परवानगी देण्याचा बाबींना आळा बसावा यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना प्राप्त प्रकरणांची चौकशी करावी व याबाबतचा अहवाल हा सादर करण्याचे त्यांनी निर्देश दिलेले आहेत. महानगराच्या नियोजनबद्ध विकासाच्या उद्देशाला व त्या दृष्टीने केलेल्या नियोजनास हे प्रकार प्रतिकूल ठरत आहेत, त्या अनुषंगाने कारवाई तातडीने करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. आपल्या कार्यक्षेत्रात NA 44 साठी उपलब्ध कागदपत्रे मूळ रेकॉर्डला धरून आहेत का याबाबतची तपासणी करा, असे प्रकार घडू नये याबाबत दक्षता घ्याव्यात अशा सूचना त्यांनी बैठकीमध्ये दिलेल्या आहेत. या बैठकीमध्ये देण्यात आलेल्या सूचना आणि त्याचा आपल्या सर्वसामान्यांवरती होणारा परिणाम आपण आता समजून घेणार आहोत. महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कार्यालयाने मंजूर केलेल्या रेखांकनातील भूखंडाचे केवळ खरेदी विक्री दस्त नोंदणी ही करायची आहे. म्हणजे येथून पुढे जे काही महाराष्ट्र विकास प्राधिकरण आहे यांनी मंजूर केलेले जे काही रेखांकन म्हणजे लेआउट आहेत त्या लेआउटमधीलच भूखंडाची खरेदी विक्री आणि दस्त नोंदणी आता करता येणार आहे.
नियमितीकरण न झालेल्या गुंठेवारी भूखंडाची कोणत्याही परिस्थितीत खरेदी विक्री दस्त नोंदणी करू नये असे आदेश त्यांनी दिलेले आहेत. दस्त नोंदणी करताना शेतजमीन तुकडेबंदी कायद्यातील तरतुदींचे उल्लंघन न होण्याची दक्षता संबंधित अधिकाऱ्यांनी घेण्याचेही निर्देश त्यांनी दिलेले आहेत. मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांनी या संबंधित तपासणी करून नियमित आढावा हा घेण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. मुद्रांक जिल्हाधिकारी यांनी प्राधिकरण कार्यक्षेत्रातील 15 ऑगस्ट 2019 पासून भूखंडाचे नोंदणीकृत दस्तऐवजांची कायदेशीर सत्यता ही तपासावी. आकृषक आदेश सनदमधील परस्पर फेरबदल सूचनाही याचा अवलोकन करण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहेत. विकास परवानगी दिलेली नसताना देखील कोणत्या तरतुदींच्या आधारे अकृषक आदेश सनद या देण्यात आला याची माहिती संकलित करण्यास सांगितलं गेलेलं आहे. परस्पर बोगस अकृषक सनद आदेश बनवणाऱ्या विरोधात तसेच ते प्राप्त करणाऱ्या विरोधात कोणत्या कायदेशीर कारवाई केली जात आहे याबाबतचा अहवालही सादर करण्याचे दिशानिर्देश आयुक्त यांनी दिलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, आपण बनावट कागदपत्र देऊन जर आकृषक परवानगी किंवा विविध परवानग्या जर मिळाल्या असतील तर यामध्ये ते आदेश मिळवणारा लाभार्थी आणि तसे चुकीचे आदेश देणारे सनद देणारे जे काही अधिकारी आहेत यांच्यावरतीही आता कायदेशीर कारवाई केली जाणार आहे आणि त्याचा अहवालही आता मागवला जात आहे. बोगस आकृषक आदेशाबाबत परिपूर्ण माहिती तात्काळ सादर करण्याचे आदेशही देण्यात आलेले आहे. आकृषक सनद म्हणजेच NA title ज्याला म्हटलं जातं, बोगस NA परवानगी जर दिली गेलेली असेल ती निर्गमित करताना संचिकेसह सादर केलेल्या दस्तऐवजांची सत्यता पडताळणी करावी. दस्तऐवजांचे प्रमाणीकरण झाल्यानंतरच आकृषक आदेश सनद द्यावी असे निर्देश हे देण्यात आलेले आहेत. केवळ झोन दाखल्याच्या आधारे तहसील कार्यालयाने कोणतीही अकृषक सनद ही देऊ नये असे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे. त्यासोबत निवासी उपजिल्हाधिकारी यांनी उपरोक्त सर्व बाबींची तपासणी करून नियमित आढावा घ्यायचा आहे आणि याचा तपशील विभागीय आयुक्त यांना सादर करायचा आहे. आता पुढे बघूया अनधिकृत विकास बांधकामाबाबत कोणकोणत्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तहसीलदारांनी त्यांच्या हद्दीतील अनधिकृत बांधकामांचा आढावा घ्यावा. प्राप्त प्रदान अधिकारान्वये अनधिकृत बांधकामावरती त्यांनी कारवाई करावी. तहसीलदारांनी स्वतःच्या कार्यक्षेत्रात सर्वेक्षण करून अनधिकृत विकास बांधकाम करणाऱ्या बांधकाम धारकास MRT अधिनियम 1966 कलम 53 व 54 अन्वये विहित मुदतीत या नोटिसा द्याव्यात.
विनापरवानगी बांधकाम करत असलेल्या बांधकामधारकाचे MRTP अधिनियम 1966 चे कलम 54 अन्वये काम थांबवणे व त्यांना नियमानुसार संबंधित नियोजन प्राधिकरणाकडून परवानगी घेण्याबाबत सूचना द्याव्या. वरीलप्रमाणे बजावलेल्या नोटिसीनुसार मुदतीत अंमल न केलेल्या बांधकामधारकांची नियमांप्रमाणे नोटीस बजावलेल्या मुदतीत अंमल न केलेल्या बांधकामधारकाची अनधिकृत बांधकामे ही निष्कासित म्हणजेच पाडावी असे आदेश देण्यात आलेले आहे. अनधिकृत बांधकाम निष्कासित न केल्यास संबंधित बांधकामधारकाविरोधात MRTP अधिनियम 1966 चे कलम 53 व 54 अन्वये पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करावा. तहसीलदारांनी या संबंधित नियमितपणे कारवाई करून विहित नमुन्यात मासिक अहवाल हा त्यांच्या विभागीय आयुक्तास सादर करण्याचे आदेश हे विभागीय आयुक्त यांनी दिलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, आता जे काही अनधिकृत दस्त नोंदणी असेल, गुंठेवारीची दस्त नोंदणी केली गेलेली असेल, आकर्षक परवानगी म्हणजे NA टायटलचे जे काही परवानगी असतील त्या दिल्या गेलेल्या असतील किंवा ज्या काही बोगस पद्धतीने कोणतेही दस्त नोंदणी जर झालेली असेल, मग आकर्षक परवानगीची असो, बांधकाम परवानगीची असो, आता या सर्वांची तपासणी करण्याचे आदेश हे आयुक्तांनी दिलेले असून आता हे सर्वांनाच अडचणीचं ठरणार आहेत. यामध्ये जर आपण कोणी दोषी आढळला तर त्यांचं बांधकाम हे निष्कासित करण्यात येणार आहे, त्यांच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे आणि जर आपण सरकारच्या नोटिसीला उत्तर दिलं नाही तर आपल्याला कोर्ट केसमध्ये सुद्धा आपल्याला जावं लागणार आहे. अशा पद्धतीची कारवाई करण्याचे आदेश हे आयुक्तांनी दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला आयुक्तांनी दिलेल्या या आदेशाबाबत काय वाटतं, यातून सर्वसामान्यांवरती कोणकोणते परिणाम होऊ शकतात आणि जर संगमत करून मोठे बिल्डर असतील किंवा जे काही प्लॉट पाडणारे जे काही दलाल असतात त्यांच्यामार्फत सामान्यांच्या गळ्यामध्ये त्या गुंठेवारीच्या किंवा तुकडेबंदीचे दस्त नोंदणी किंवा त्या जमिनी या उतरवल्या जात असतात, तर अशा या कारवाईमध्ये सामान्य जनताही भरडली जाणार आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती आपल्याला आपल्या व्हॉट्सअपवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप Join करू शकता, ज्यांची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.